Guys, आपली मिसळ आलेली आहे. हॅलो गाईज, हाय. तर काल आम्ही ट्राय केली होती साधना मिसळ नाशिकमधली आणि आम्हाला खूप साऱ्या लोकांनी DM केले की ताई, जर नाशिकला गेलाय तर इकडची ग्रेप यार्डवाली, काय ग्रेप एम्बेसीवाली मिसळ पण ट्राय करा. ॲक्च्युली आम्हाला करायचीच होती, पण थोडासा टाइम मॅनेज होत नव्हता. पण मग आज म्हटलं की आज कुठल्याही परिस्थितीत केलंच पाहिजे. मग टाइम ऍडजस्ट करून आम्ही आलो इकडं ग्रेप एम्बेसीला. सेम तिकडच्या सारखं, अजून एंट्री नाही केली, पण बाहेरून तरी तसंच बैलगाडी आहे, उंट आहे. साधनामध्ये आम्हाला घोडा दिसला नाही, एक ऍड ऑन आहे. <laughs> इकडं घोडा गाडी पण आहे. आणि आतापर्यंत तेच फूट मसाज, कांस्य थाळी वगैरे छोट्या मुलांचे खेळायचे गेम आहेत. या तर जाऊयात आता आपण इकडं ग्रेप एम्बेसीला. उंट जरा जास्तच जवळ आहे, जरा उंटाची भीती वाटली. छोट्या मुलांना खेळायला ही गाडी आहे. आत्ताच आम्ही पाहिलं, 2-4 पॅरेंट्स वरती बसले होते गाडीवरती आणि मस्तपैकी पूर्ण ह्यात त्यांचं चाललेलं. आता चाललोय आपण ह्याच्यामध्ये. सेम मला तीच, कारण मी काल ऍक्च्युली साधना पाहिली आहे ना, त्याच्यामुळे मी इतकी अमेज नाहीये की काय आहे हे, पण कारण मला थोडीशी एक आयडिया. चला, एक वेटिंगसाठी एक वेगळ्या टाईपच्या चेअर आहे तिकडं. वेटिंगसाठी एक वेगळ्या टाईपच्या तुम्हाला दाखवते. तर इकडं पण झिप लाईन, झिप सायकल, पण साधनामध्ये I think मला कपडे नव्हते विकायला दिसले. इकडं कपड्यांचा पण स्टॉल आहे, है ना? आणि गर्दी खूप जास्त वाटते, म्हणजे असं वाटतंय की मेळाच भरलाय. हा, इकडे बघा, काय बोलतात, पोर्ट्रेट काढतायत फनी वाले आणि सुंदर वाले. तिथे एक दादा बसलेत, ताई बसलेत आणि त्यांचं पोर्ट्रेट काढायचं चाललंय. छान काढतात हा, ब्लॅक कलर मध्ये सुंदर काढतात आणि ते नंतर त्याला कलर पण लावून देतात अशा टाईप मध्ये. ओ, 5 ते 10 मिनिटात लाईव्ह तुमचं फेस काढून देतात पर पर्सन. अच्छा, अगर ब्लॅक अँड व्हाईट मध्ये हवंय तर 250 रुपये चार्जेस आहेत आणि ह्याच्यात हवंय तर 300.
हाथ ऊपर कीजिए, नंबर लगाऊंगा तो B98।
इथं इकडं नाव द्यायचंय. इथं मी नाव लिहून येऊ आपल्यासाठी काय काय घ्यायचंय ते पण इथंच सांगायचं.
नाही सांग.
एक Varsha Wagh, 2 लोक आहेत. दादा,
भेटेल ना, काउंटरला जाणार आहे.
डायरेक्ट तुम्ही नाव नाही लिहून घेतलं?
हा नंबर अनाऊन्स करू.
अच्छा, A55, ठीक आहे. किती वेळ लागणार? ठीक, 5-10 नंबर. इकडं नाव लिहायची सिस्टम नाहीये, तरी मी म्हणते त्यांनी मला कागद दिला आणि असं का बोलतायत की हे लक्षात ठेव, आपलं A55 आहे धनराज, A55.
हो, आता भेट.
हा, A55 number येईपर्यंत वेट करायचं. त्यांनी विचारलं किती लोक आहेत, 2 पर्सन साठी मला हे दिले. आता ते लोक परत माझं नाव अनाऊन्स करणार.
ऍक्च्युली तिकडं आहे ना कालच्या ह्याच्यात मला असं कोणाला नावं ठेवायचं नाही, पण तिकडं वेटिंगसाठी जरा जास्त एकदम प्रॉपर खुर्च्या बिडच्या एकदम छान होता. इथं तुम्हाला जरा उन्हात कदाचित गर्दी पण इकडं जास्त दिसते. आता टेस्ट बघूयात. हे बघा लहान मुलांची गाडी.
बरोबर.
तर काही इथं हे बघा ना किती सुंदर आहे, डिफरंट कलर मध्ये अशी पानं आहेत आणि इतकं सुंदर येतील इकडं फोटो. आणि मला माहिती शूट पण छान येत असणार आहे. कदाचित थोडीशी सावली आहे पण दिसायला खूप सुंदर दिसतंय हे, एकदम छान.
दोघं फोटो काढताय.
गाईज इकडे बघा, हे इथे अनाऊन्स करतात हे दादा आणि आपल्याला असं वेट करावं लागतं, असं वाट बघावी लागते की कधी माझा नंबर येईल, कधी माझा नंबर येईल. आणि साधनामध्ये ही सिस्टम नव्हती, साधनामध्ये बसायला होतं प्रॉपर आणि बसल्यानंतर मग नंबर आला की उठून जायचं, 2च मिनिटं उभं राहायचं आणि मग जायचं आतमध्ये. आता चला वेट करूयात आपला नंबर यायचा, कधी येतोय काय माहिती. हाय गाईज, आपण आलोय ग्रेप एम्बेसी मध्ये आणि आम्ही इकडं खूप वेळ 15 ते 20 मिनिट वेटिंग करून किंवा अर्धा तास म्हटलं तरी चालेल, अर्धा तास वेटिंग करून आम्ही फायनली इकडे येऊन पोहोचलोय. आणि हे आहे त्यांचं मेन्यू कार्ड, या तुम्हाला मेन्यू दाखवतो. ही आम्ही ऑर्डर केली आहे मिसळ, 2 मिसळ 120 रुपयाला आहे, जी आपण काल साधना खाल्ली होती त्यांची पण एवढ्याच रुपयाला आहे. आता मेन गोष्ट म्हणजे त्यांचा ambience. हा आहे त्यांचा ambience, म्हणजे ही बनलेलीच आहे द्राक्षाच्या बागेमध्ये. हा जे माग जे सगळं वरती दिसतंय ते द्राक्षाची बाग आहे आणि ही बाग नॉर्मल बागांसारखी नाहीये. म्हणजे माझ्या घरी पण द्राक्षाची बाग होती, आपली घरची बाग थोडीशी खाली असते, तर ही बाग वरती आहे हाईटला, त्याच्यामुळे किती पण हाईटचा माणूस असेल तरी येऊ जाऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला द्राक्ष वगैरे जास्त काय नाहीये, पानं कमी आहेत. ही बनवली स्पेशल हॉटेल टाकण्यासाठी आहे, ही बाग स्पेशल हॉटेल टाकण्यासाठी बनवली आहे. हे बघा, लोक फोटोज काढतायत, व्हिडिओ काढतायत आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. त्यांच्यासोबत अजून शेव, एक्स्ट्रा पाव वगैरे आपण हे घेऊ शकतो. कोथिंबीर वडी आहे, लस्सी आहे, आम्ही लस्सी मागवली आहे. आणि ह्यांच्याकडे जलेबी, भजी वगैरे पण आहेत. पण सध्या आमची काही जास्त खायची इच्छा नाहीये आणि कारण आम्ही खूप कंटाळलोय. तर त्र्यंबकेश्वरला गेलेलो तर तिकडं प्रवासामध्ये गाडीमध्ये जरा कंटाळा आला, त्यामुळे फक्त मिसळ घेतली आणि लस्सी घेतली. ह्यांच्याकडे बहुतेक हे नाहीये, काय सोलकढी, सोलकढी काल आम्ही घेतली ती नाही.
सोलकढी
त्या पापड आलेले आहेत.
पापड वेगळं वाटतं जरा.
हा कालचा पापड ह्याचा होता, उडीद डाळीचा होता. हा पापड आहे तांदळाचा खिच्चे. गाईज आपली मिसळ आलेली आहे.
तर्री, रस्सा, मिसळ. अय्या, हे बघ, <laughs> कॉम्प्लिमेंटरी मनुके पण दिलेत.
कॉम्प्लिमेंटरी म्हणून.
Wow, nice.
जेणेकरून लोकांनी टेस्ट करायचं आणि जाताना घेऊन जावे.
जाताना घेऊन जावे. ते बघा, छान दिसतेय. ह्यांनी रस्सा टाकून दिला नाही, त्यांनी फक्त मसाला दिलाय. पाव आहेत हे, गरम पाव आहेत थोडेसे. साधनामधले पाव आम्हाला थोडेसे हे भेटलेले. कांद्याची पण क्वालिटी खूप छान वाटते, चांगला वाटतोय. आता धनराज असेंबल करतोय. ह्यांचा थोडासा रस्सा पांढरा आहे, साधनावाल्यांचा थोडासा काळसर असा डार्क कलरचा होता. मे बी जास्त भाजल्यामुळं किंवा चुलीवरचा असल्यामुळं. थोडी तर्री पण घे. Excuse me. लाल भडक. ह्यांनी थोडासा यूज अँड थ्रो गोष्टींचा वापर केलाय. काल साधनामध्ये आम्हाला दही छोट्याशा स्टीलच्या डिशमध्ये होतं, इकडं द्रोणात आहे. चमचा एकच दिलाय, तिकडं आम्हाला दोन चमचे दिलेले.
कांदा
तसा काही फरक पडत नाही. कांदा पण खूप जास्त आहे आणि कांद्याची क्वालिटी पण छान वाटते, म्हणजे नाही का, कांद्याची क्वालिटी पण छान वाटते.
तिकडं खाण्यासोबत हे होतं.
असं एकदम दिसायला आता फ्रेशली कट केलेला वाटतोय. पेपर प्लेटमध्ये दिलेला आहे कांदा आणि हे पण पेपर प्लेटमध्ये दिलंय.
नाही,
बऱ्यापैकी जसं आधी मी बोलले तसं ह्यांनी ह्या गोष्टींचा वापर केलाय, डिस्पोजेबल गोष्टींचा. आणि नंतर आता पहिला बाईट. How is it? छान आहे
फरक तर आहे, टेस्ट वेगळीच आहे.
पण नाही, तू खा खा.
नोटिसेबल डिफरन्स आहे टेस्टमध्ये. म्हणजे खराब म्हणता येणार आहे, पण टेस्ट वेगळा आहे थोडीशी.
टेस्ट मध्ये खूप डिफरन्स आहे. कालची टेस्ट आणि आजची टेस्ट खूप डिफरन्स आहे. टेस्ट चांगली आहे दोन्हीतली पण, पण ती जी चुलीवरची टेस्ट असते ना, आणि ही थोडीशी ही आहे, झटका मारते थोडीशी, असे कडक तिखट आहे, पण छान आहे, दोन्ही छान आहेत.
हा.
चला आता आम्ही मिसळ खातो, मिसळचा आस्वाद घेतो. मिसळ झाल्यावरती भेटूयात तुम्हाला. गाईज, मिसळ आमची खाऊन झाली ना. इकडे भजी पण छान भेटतायत वाटतं, पण आमच्या पोटात जागा नसल्यामुळे आम्ही आता भजी घेतली नाही.
हे बघा, जर तुमच्या मनात काही डाऊट्स असतील ना, म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं होतं की द्राक्षाच्या बागेमध्ये हे रेस्टॉरंट आहे किंवा हॉटेल आहे, तर तेव्हा ना मला खूप असा प्रश्न पडलेला की बागेत म्हणजे काय, मातीवरती असेल का, मातीवरती खुर्च्या टाकत असतील का? तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. हे बघा, इकडे असे पेवर्स आहेत. मग कष्ट पण खूप आहे. जे झाडाचं मूळ आहे ना, त्याच्याकडे त्यांनी एक पाईप टाकली आहे आणि त्याच्यावरती पेवर्स टाकले. आता दुसरा प्रश्न मला पडलेला की बागेत आहे पण बाग तर पूर्ण कव्हर नसते, त्याच्यासाठी वरती म्हणजे पाऊस आला तर काय करणार ना, त्याच्यासाठी ह्यांनी सोल्युशन काढलंय. हे बघा, त्याच्यावरती नेट आहे, पण ती नेट व्हाईट कलरची आहे, म्हणजे आपल्या ग्रीन हाऊसला वगैरे कशी असते व्हाईट कलरची नेट, तशा टाईपची नेट आहे. त्याच्यामुळं फक्त एक लेअर आहे मध्ये द्राक्षाच्या पानांचा, बाकी मुळं खाली नॉर्मल हॉटेल सारखं, वरती पेवर्स. भाऊ बिल किती आलं? तर आमचं बिल आलंय. आम्ही 2 मिसळ, पाणी बॉटल, लस्सी घेतलेली, तर 334 334 बिल आलं आमचं. ठीक आहे, मापात. आणि चांगली गोष्ट म्हणजे ह्या लोकांचा स्कॅनर पण ह्याच्यावरतीच आहे, स्कॅनर पण बिलवरतीच आहे, ती चांगली गोष्ट आहे खूप. चला, आता नाशिकची ट्रिप आमची संपत आलेली आहे. आता आम्ही निघणार मुंबईसाठी. खूप आम्ही छान एन्जॉय केलं 2 दिवस. आता इथून बाहेर पडल्यावरती भेटूयात. तर काही आता आम्ही ग्रेप एम्बसीची मिसळ खाल्ली आणि आता आम्ही चाललोय मुंबईसाठी. आमचा नाशिकमधला सेकंड डे संपला. तर तुम्ही आज सकाळी आम्ही त्र्यंबकेश्वर केलं, ग्रेप एम्बसीची मिसळ खाल्ली, थोडंसं इकडच्या एन्व्हायरमेंटचा आस्वाद घेतला आणि आता ऊन खूप वाढलंय, आम्ही ब्लॉगिंग स्टॉप करतोय. आता आम्ही चाललोय मुंबईसाठी ट्रेनने. तर भेटूया डायरेक्ट मुंबईमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही नेक्स्ट टाईम पण नाशिकला यायचा प्लॅन करतोय, तर नेक्स्ट टाईम आल्यावरती आम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी पाहू ते कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.